प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रभाग क्रमांक 10 मधून सागर मुर्तडकर यांचं आवाहन, शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या विरोधातच लढणार, सोशल मीडियावर चर्चेचा विषय. अहिल्यानगरमध्ये आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय तापमान चांगलंच चढू लागलंय. प्रभाग क्रमांक 10 मधून सागर मुर्तडकर यांनी थेट शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या विरोधातच निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. या संदर्भातील त्यांचा व्हिडिओ पोस्ट ही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली असून प्रभागात जोरदार चर्चा सुरू आहे. अनेक वर्षापासून सागर मुर्तडकर आणि सचिन जाधव यांच्यातील संघर्ष नगरकरांना माहिती आहे. स्थानिक पातळीवरील मतभेद आता थेट राजकीय रणांगणावर येत असून ही लढत अत्यंत चुरशीची ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान महानगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षण रचना जाहीर झाल्यानंतर 12 नोव्हेंबर रोजी मुर्तडकर समर्थकांनी सोशल मीडियावर प्रभाग क्रमांक 10 मध्ये खरी लढत आता ठरणार अशा प्रकारचे पोस्ट आणि व्हिडिओ शेअर केले. त्यामुळे या दोन्ही गटामधील राजकीय तापमानात आणखी भर पडली आहे. स्थानिक पातळीवर दोन्ही गटाकडून प्रचार युद्धाला सुरुवात होण्याची चिन्ह दिसतात. प्रभाग क्रमांक 10 मधील ही लढत शहराच्या राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरत असून मुर्तडकर विरुद्ध जाधव असा थेट सामना होण्याची चर्चा सध्या प्रत्येक चौका चौकात रंगली आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.